नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माजी तालुका पंचायत सदस्य भरत वाळवेकर यांचे 1 मे 2025 रोजी आमरण उपोषण. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे खेमलापूर नगरमध्ये प्लॉट नंबर 7 हे भरत वाळवेकर यांच्या स्वतःच्या मालकीचे आहे. या ठिकाणी पत्र्याचे शेड आहे. सदर शेडचे सांडपाणी निर्गत करण्यासाठी त्यांनी स्वखर्चाने 150 फूट गटार केली आहे. सांडपाणी निर्गत करण्यासाठी 20 फूट पाईप टाकल्यानंतर सरकारी गटरमध्ये पाणी जाते, पण शेजारी प्लॉट असणाऱ्या गटारमध्ये भर टाकून पाणी अडवण्यात आले आहे. यामुळे आरोग्यास धोका निर्माण होणार आहे. नगरपरिषदेला लेखी तक्रार व समक्ष भेट दिली आहे. यावेळी कारवाईचे आश्वासन देण्यात आले होते, पण प्रत्यक्षात कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासन प्रत्यक्षात जागेवर भेट देऊन सांडपाण्याचा निर्गत करून द्यावे, अन्यथा 1 मे 2025 रोजी हुपरी नगर परिषद समोर आमरण उपोषणाचा इशारा माजी तालुका पंचायत सदस्य भरत वाळवेकर यांनी दिला आहे. अशा आशयाचे निवेदन हुपरी नगर परिषद व संबंधित प्रशासनास देण्यात आले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.